करतो, थांबतो. धन्यवाद.
आयुष्य व्हावे तया कुळा, माझी या सकळा हरीच्या दासा, कल्पनेची बाधा न हो कोणे काळी ही संत मंडळी सुखी असो. अहंकाराचा वारा न लागो राजसा, माझ्या विश्वासा भाविकाशी, नामा म्हणे तया असावे कल्याण, ज्या मुखी निधान पांडुरंग. पवित्र असं तीर्थक्षेत्र असणार आपलं गाव, मुक्ताबाईच्या पदस्पर्शाने पावन झालेलं आपलं नारायणगाव. हरिस्वामी महाराजांची या ठिकाणी संजीवन समाधी, जिथं संजीवन समाधी असतं ते पवित्र तीर्थक्षेत्र असतं. आणि दक्षिण वाहिनी मीनामाई, जसं उत्तमापूर म्हणजे ओतूर गाव, त्या ठिकाणी आपले संत तुकाराम महाराज यांचे सद्गुरू बाबाजी चैतन्य यांची समाधी ज्या ठिकाणी आहे ते उत्तमापूर म्हणजे ओतूर या ठिकाणी सुद्धा दक्षिण वाहिनी ती नदी आहे. आणि म्हणून काय होतं याला,
हॅलो हॅलो.
आणि म्हणून अशा या पुण्यभूमी पवित्र ते कुळ पावन तो देश जेथे हरीचे दास जन्म घेती. आणि अशा या पवित्र या नगरीमध्ये आणि आपल्या या परिसरामध्ये जुन्नरचं आणि आपल्या संपूर्ण महाराष्ट्राचा आराध्य दैवत असणार छत्रपती शिवरायांच्या जन्माने पावन झालेलं हे आपला जुन्नर तालुका. आणि या जुन्नर तालुक्यामध्ये आज या ठिकाणी आदरणीय कैलासवासी आपल्या जुन्नर तालुक्याचे भाग्य भाग्यविधाते आमदार आदरणीय वल्लभ शेट्टी बेनके यांच्या संकल्पनेमधून पहिल्यापासून आम्ही पाहत आलोय. कारण का तिळगुळ समारंभाचा ज्यावेळेस मकर संक्रांतीचा कार्यक्रम असायचा त्यावेळेस सुद्धा साहेबांच्या बंगल्यावर कार्यक्रम असायचा आणि त्या ठिकाणी असाच वारकरी संप्रदायाचा कार्यक्रम दरवर्षी साहेब त्या ठिकाणी आयोजित करायचे आणि वारकरी मंडळींना त्या ठिकाणी पाचारण करीत असायचे. मग साहेबांच्या बंगल्यावर भजनाच्या स्पर्धा सुद्धा झाल्या. आम्ही त्या ठिकाणी आम्ही भजन सुद्धा म्हटलेलं आहे आणि साहेबांनी सर्वांचं कौतुक करावं आणि संप्रदायाची आवड, बोलण्यामध्ये प्रखरता, बोलण्यात असणारी त्यांची प्रकल्पना, परंतु तो हवा असा वाचणारा माणूस वारकऱ्यांसाठी सतत पाठीशी उभा राहिला याची मात्र नक्कीच जाणीव होती. कारण का त्या काळामध्ये पुंडलिकांना खांडग्यांसारखे पिंपळगावचे माणसं आणि अशी ही वारकरी संप्रदायातली किंवा आमचे ज्यावेळेस मार्गदर्शक आदरणीय स्वर्गीय हरिभक्त परायण अशोक महाराज काळे, अशोक महाराज काळे आणि आमदारांचं एकदम जवळून संबंध असायचा. वारकरी संप्रदायाची जडणघडण जर काही करायची असेल तर काळे महाराजांनी कायम बेनके साहेबांकडे यावं. आणि वारकऱ्यांबद्दल जर काय असेल, आज वारकऱ्यांकडं ज्या काही अनुदान वारकऱ्यांना अनुदान मिळावं म्हणून जो अशोक महाराज काळे यांनी जो प्रयत्न केला तो अत्यंत खरंच वाखाणण्यासारखा आहे. ते आज आपल्यामध्ये नाही, ते स्वर्गवासी झालेले आहेत आणि साहेब स्वर्ग झाले. त्यांनी वारकऱ्यांसाठी भरपूर भरपूर केलं आणि म्हणून तोच वसा आणि वारसा आपल्या वडिलांच्या, माझ्या वडिलांची मिरासी गा देवा तुझी चरण सेवा पांडुरंगा, म्हणून तोच आपला वसा आणि वारसा आपल्या कुटुंबाने चालवावा म्हणून आपल्या तालुक्याचे भाग्यविधाते आमदार आदरणीय अतुलदादा बेनके यांनीही कुठेतरी वारकऱ्यांची आपण कृतज्ञता व्यक्त करावी, त्यांच्या याच्यातून उतराई व्हावं म्हणून आपल्या असणाऱ्या आदरणीय वडिलांच्या स्मृती प्रित्यर्थ वारकऱ्यांना पोशाख, त्यांना वस्त्रदान, अनेक प्रकारचे दान असतात आणि म्हणून वस्त्रदान करण्याचा त्यांनी निर्णय घेतला. आणि आपण पाहिलं असेल महाराष्ट्रातलं एक कीर्तन क्षेत्रातील मोठं वैभव आदरणीय ज्ञानेश्वर माऊली कदम म्हणजे छोटे माऊली यांचं ओतूर या ठिकाणी त्या ठिकाणी मोठं कीर्तन झालं. त्या कीर्तनाच्या कार्यक्रमाला तालुक्यातील असंख्य वारकरी मंडळी होते. म्हणे म्हणजे हा न भूतो न भविष्याची असा कार्यक्रम आपल्या तालुक्याच्या जडणघडणीच्या बाबतीत. आणि तुम्हाला खरं सांगतो, जर वारकरी संप्रदायाला ज्यांनी जवळ केलं त्याचा नक्कीच जय झाला. वारकरी संप्रदायाला ज्यांनी जवळ केलं त्यांचा जय झाला. तेने जे पंथे चालू जाता न पुढे गुंता कोठे काही, मार्गे लावून गेले आजू दयानिधी संत ते. म्हणून या आपल्या या पवित्र पावन भूमीमध्ये सद्गुरू कोंडाजी बाबा डेरे असतील, साधू बाबा वाईकर असतील, संत वीर रामदास बाबा मनसुख असतील, अशी आपल्या या क्षेत्रामध्ये घडलेली माणसं आणि त्यांनी दिलेला हा वसा आणि वारसा हे कुटुंब जोपासत आहे. आणि त्याचं आज औचित्य काय केलं, त्या नारायणगाव विभागामध्ये त्या दिवशी सगळ्यांना काही आपल्याला वस्त्रदान करता आलं नाही, म्हणून आपण साहेबांनी या ठिकाणी नारायणगाव परिसर ज्या ज्या गावामध्ये आता वरच्या पट्ट्यातून बरेच बरेच जणांनी आम्हाला सांगितलं आम्हाला कपडे मिळाले, म्हणजे ज्या ज्या ठिकाणी प्रत्येक गावामध्ये ज्याचे ज्याचे कार्यक्रम झालेले आहेत, म्हणजे नारायणगाव पुरताच कार्यक्रम नाही तर तालुक्याच्या प्रत्येक गावागावामध्ये आदरणीय अतुल शेठ बेनके यांनी आपल्या वडिलांच्या प्रत्येक वस्त्रदानाचा जो कार्यक्रम होता तो प्रत्येका ठिकाणी हे झालेला आहे. आणि आज आपल्या गावामध्ये आज वैशिष्ट्य म्हणजे आज आदरणीय आपले सहकारी मित्र मार्गदर्शक आदरणीय अमितजी बेनके यांचा आज जन्मदिवस आहे. आणि त्या जन्मदिवसाच्या निमित्तानं आपल्या सर्व वारकरी मंडळींनी या ठिकाणी पाचारण केलं आहे. अजून इथं विविध क्षेत्रातील लोक आले असतील, पण सर्व आज वारकरी लोक दिसतात. काही लोक म्हटले पंढरीचे वारकरी तिकडे गेले तर तुम्ही इथं कसे काय? म्हटलं आज आमचा मोठा कार्यक्रम म्हणून आम्ही इथं सांगतो, आम्ही उद्या चाललो पंढरपूरला.
म्हणून असतो, जास्त काही बोलायचं नाही. कार्यक्रम झालेला आहे, उशीर होत आहे आणि सकाळी नऊ साडेनऊ वाजल्यापासून सर्व मंडळी या ठिकाणी आलेत, महिला वर्ग आहेत आणि आपल्या गावामध्ये परमार्थाचं जे काय बीज रोपण आहे, मग महिला मंडळ भजनाच्या माध्यमातून आपल्या प्रत्येक संस्काराचं एक दालन उभं करत आहे. आणि आपणही आता भजनाच्या माध्यमातून तरुण वर्गाने आमच्यासारख्या माणसांना तुम्ही सतत प्रेरित करावं. आम्ही आहे त्या ठिकाणी, कुठं काय झालं, अहो माहीत झाली का माणसं नसतात, माहितीला वाजवायला माणसं नसतात, भजनाला माणसं नसतात. मग गावाचा पहिला इतिहास असा नव्हता, प्रत्येक मळ्या मळ्यामध्ये भजनं होती. बरं, सरकारने योजना राबवली, तुमच्या पंचायत समितीकडून जिल्हा परिषदेकडून तुम्हाला भजनाचं साहित्य प्रत्येकाला मिळाले. तुम्ही तिथं भजनाचं काय तरी होणार आहे, आपल्या लहान मुलांना हरिपाठ शिकवा, त्यांना रोजची संध्या आहे ते शिकवा, भजन शिकवा, आपल्या मुलाबाळांना ते शिकवा, संस्कारित करा. हे सगळ्यात महत्वाचं काम आहे. सरकार आपल्या सगळं काही देण्यासाठी आपल्याला तयार आहे, पण आपण त्याच्या संस्काराचा किती आपण वसा वारसा घ्यायचा हे आपण ठरवलं पाहिजे. म्हणून ही काळाची गरज आहे. संप्रदाय संप्रदाय आता संप्रदायाची गरज आणि संस्काराची गरज किती मोठी आहे हे आता सर्वांच्या लक्षात आलेलं आहे. म्हणून कळकळीने ही माणसं आपले असणारे हे लोकप्रतिनिधी या माध्यमातून आपल्याला प्रोत्साहित करतात. म्हणून आपण सर्वांनी त्यांना त्यांचं सहकार्य करायचं. आणि आज या कार्यक्रमाच्या निमित्त आपण सर्व आलात. मी स्वराज्य संघ महाराष्ट्र राज्याचा एक सेवक म्हणून, तसंच अखिल भारतीय वारकरी महामंडळ जुन्नर तालुक्याचा उपाध्यक्ष म्हणून या ठिकाणी अमित शेठ बेनके यांना जन्मदिनाच्या दिनाच्या हार्दिक अशा शुभेच्छा शुभेच्छा देतो आणि थांबतो. रामकृष्ण हरी.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.